Hi guys, good morning. आज माघी गणपतींचा तिसरा दिवस. 2 दिवस तर खूप मज्जेत गेले, एन्जॉय करत. पहिल्या दिवशी खूप थकले, दुसऱ्या दिवशी खूप एन्जॉय केलं, ते सुद्धा आता मी टाकलेत ब्लॉग. आता आज तिसरा दिवस आहे आणि आज अजून सर्वजण झोपलेले आहेत. इथे वरते तर मी आणि वरची आई असं दोघीच जणी आहोत. बाकी सर्व आता येतील, 10 वाजले की येतील. सध्या तर 9:30 वाजलेत. मग सर्वजण आले की चाय नाश्ता आणि मग आम्ही जेवण करायला घेऊ. आज तर पाहुणे चालूच असतील आमच्या घरामध्ये. हे बघा, आई वगैरे आता पूजा वगैरे चालू आहे आमची. पूजा वगैरे झाली की <laughs> परिताई भोकरे आता उठून बसल्या तिथे. नमस्कार करा. आता हळूहळू सर्वजण उठतील, मग आम्ही आता चाय वगैरे पितो, मग नंतर भेटूया. गाईज, आता जेवण वगैरे सर्व करून झालंय माझं. आणि आता माझ्या घरची, माझ्या आई, माझी छोटी बहीण आणि काल्हेरच्या मामी. मामी माहीत आहेत ना तुम्हाला, लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे तुम्ही मामीला. आता माझ्या आई वगैरे दर्शन घ्यायला आले आहेत, सकाळपासून आले आहेत. आता दुपारचे 1 वाजले आहेत. आता बाकीचे पाहुणेसुद्धा येणार आहेत, ते आल्यानंतर मग दाखवते. आता मी जेवण काय काय केले ते सध्या तुम्हाला दाखवते. मध्ये भात केलाय, त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी, याच्यामध्ये वरण, मध्ये डाल, आतमध्ये राजमाची भाजी. सर्व आज मी केलं आहे. सर्वांनी खूप मदत केली. आता बाकीचे आहेत ते पापड मिरची ते करणार आहेत, मी एवढंच फक्त केलं. ओके, आता जेवल्यावर नंतर भेटूया. आज आमच्याकडे पाहुणे वगैरे भरपूर होती. आता 4 वाजले, अजून बाकी पाहुणे जेवतायत. त्यांचं जेवण झालं की मग आम्ही जेवू. सध्या तरी सर्व सामान भांडी वगैरे तसंच ठेवलं आहेत. भांडी घासणारीसुद्धा आज लवकर जेवून गेली, पण पाहुणे काही संपत नाही आज, म्हणून मी आज काहीच शूट केला नाही आहे. फक्त छोटं छोटं जे पाहुणे आले त्यांचेच शूट केले बस, बाकी कायच नाही. मग ते नंतर मी टाकेन. चालेल, चला आता जरा आराम करू आणि मग भेटू संध्याकाळी.
गाईज, आता आमचं जेवण वगैरे संध्याकाळचं सर्व करून झालंय आणि आम्ही असेच आता बसलेत. तर सोनमने नाश्ता आणलाय माझ्यासाठी खास बर्गर आणि आईसाठी काय मोमोज वगैरे. सर्वजण खातायत, दाखवा तरी.
या तुम्ही पण खायला. आणि हा सगळा व्हेजच आहे, नॉन व्हेज काहीच नाही.
<laughs> हा, आज व्हेजच आहे, नॉनव्हेज वगैरे काही खात नाही आम्ही. बाप्पा आहेत ना घरामध्ये म्हणून. चला आता नाश्ता केल्यानंतर भेटू. गाईज, आता आम्ही रात्री 12 वाजले, 12 वाजता आरती वगैरे घेतली आणि मग आता सर्वजण असेच बसले आहेत. थांबा दाखवते. सर्वजण लाईनीत असे बसलेले आहेत आणि माझे हे आईस्क्रीम खातायत. गाईज, आज आम्ही खूप थकले. आज पाहुणे आमच्याकडे खूप भरपूर म्हणजे भरपूर खूप जास्त होती, त्यामुळे आम्हाला खूप टाईम झाला जेवायला वगैरे. मग आवरलं सर्व आणि मग आता आईस्क्रीम खातोय आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आम्ही सर्वजण आपापल्या घरी जाऊ, झोपू. चला उद्या भेटूया. Like, share and subscribe. Bye.